नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मर शेतकरी चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज घेऊन व्हिडिओ आलेला आहो मी आपल्या म्हशीला, मुर्रा म्हशीला कसा चारा खाऊ घालायचा, त्यामुळं फॅट वाढते. आपलं फॅट वाढल्यामुळं आपलं दूध बी वाढते. दुधाचा दुधाचा जर पाच लिटराची जर म्हैस असेल तर सहा लिटर त्याचं दूध वाढायचं हे आपल्यापाशी टेक्निक आहे. तर कसं आपला चारा चारा लागते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर हा ढेप आहे, आम्ही दोन तासा दोन तासापूर्वी आहे की नाही आम्ही भिजून ठेवली होती. दोन तासात ढेप भिजून ठेवल्यानंतर त्याचा आहे का नाही ढेप फुटली. फुटलीच्या नंतर आपण गाठा करायचा त्या ढेपीचा, पूर्णपणे गाठा करायचा. तुम्ही बघू शकता या ढेपीचा गाठा केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे का नाही मार्केटमध्ये हा चुरी भेटते, चुरी भेटते जे जनावराची चुरी भेटते आहे का नाही, आट्यासारखी राहते. या आट्यातनी याच्यातनी दोन तीन प्रकाराचा आहे का नाही आपलं हरभरा, तुरीचं त्याचा बुगा राहते, ते ते त्याच्यामुळे हे त्याला चुरी म्हणते. ते चुरी आहे का नाही आपल्या म्हशीला चाराची, मुर्रा म्हशीला मुर्रा म्हशीला चाराची म्हणजे जे म्हैस जर खात नसली तर त्याला आहे का नाही हा पहिल्यांदा चारलं ते खाल आपलं गवत खाण्यास सुरुवात करते. हा एवढी खतरनाक चुरी आहे. त्या त्याच्यानंतर आपलं हे दोन टोपले घ्यायचे. तर तुमच्यापाशी दोन म्हशी असेल तर दोन टोपले घ्यायचे. तर हे दोन टोपलेत आहे का नाही चुरी आहे का नाही भिजवायची. हे चुरी भिजवायची म्हणजे वल्ली करायची. कोरडी जर तुम्ही जर भिज कोरडीत जर टाकसाल तुम्ही कुटारातनी तर ते आहे का नाही म्हणजे कुटाराला लागणार नाही, मिसळ होणार नाही ते कुटारामध्ये. आणि मग त्याच्यातनी चांगली प्रमाणानं वल्ली करायची, ते म्हणजे सगळ्या कुटाराला लागते. आणि कवाच आहे का नाही कुटार आहे का नाही धुवून आहे का नाही धुवून आपल्या म्हशीपुढे मांडायचं नाही. हे असंच जे आपण ढेपीतनी म्हणजे ढेपीले वल्ल करायचं चांगल्या प्रमाणे, त्याच्यात जास्त पाणी टाकायचं आणि तेच पाणी आहे का नाही आपण कुटारामध्ये टाकायचं. म्हणजे ते कुटारामध्ये जर टाकलेलं असते ते कॅल्शियम गिल्शियम ते कुटारातनी जे राहते आपल्या कुट्टीतनी, कुट्टीचं म्हणा हरभऱ्याचं म्हणा, ते आहे का नाही बाहेर पळत नाही त्या पाण्यामुळं. तर गवंड्याचं वेगळं काम आहे, गवंड्यामध्ये करावंच लागते आपल्याला ते टाकून, पण इतर कुटारातनी तसं गवंड्यासारखं तुम्ही करू नका. तर हा बघा आमचे तीन डाले आहेत, आम्ही तीन डाल्यातनी आहे का नाही चुरी टाकली. तर चुरीतनी आहे का नाही पाणी भरपूर टाकून आम्ही आपल्या कुटारामध्ये, कुट्टीच्या कुटारामध्ये टाकू लागलो. तर हे बघा तुम्ही आहे का नाही या प या प्रकारे तुम्ही आहे का नाही तुमच्या घरी आहे का नाही चा करू लागा, करा, म्हणजे तुमच्या म्हशीचा लवकरच फॅट वाढेल. फॅट वाढायच्या नंतर आहे का नाही दूध पण वाढेल. एवढा प्रकारचा फ फायदा आहे. जेवढा घट्ट तुम्ही चारा चारसाल तेवढा प घट्ट तुमचं दूध देईल. तर हे आम्हाला आमचं आम्हाला माहिती आहे की काऊन की आम्ही पण असेच घरी करतो. आमच्या आम्ही पहिले बघितलं की कसा फॅट लागते काय लागते, बिना चाऱ्याचा घट चाराचा, ते बघून आम्ही आहे का नाही या चाऱ्यावर वळलो. म्हणून मी आहे का नाही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब चॅनल मी तुम्हाला सांगत आहो.
तर हा बघा, हे आहे का नाही तुम्ही हे टाकल्यावर आहे का नाही चुरी टाकल्यावर हे पूर्णपणे कालवा. चुरी आम्ही पहिलेच काऊन भिजवली होती की बुवा आपलं ते पूर्णपणे ते पाणी पण लागलं पाहिजे कुटाराला आणि ते चुरी बिन लागली पाहिजे, म्हणून आम्ही पाणी टाकून ते कुटारात टाकलं. तर पूर्ण प्रकारे असं तुम्ही आहे का नाही मिक्स करून घ्या. मिक्स करण्याच्या नंतर हा बघा मी मिक्स म्हणजे असं करा मिक्स की त्याला हे करून टाका. तर हे आम्ही नवीन नवीन आता सिस्टीम आहे, ते नवीन डाला आम्ही शि बनवलं सिस्टीमचं कालवाचं, तर ते आम्ही बाहेर आहे ते साईडले आहे, तर ते आम्ही त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो ते. तसं पूर्ण प्रमाणे असं कालवून घ्या. कालवल्याच्या नंतर आहे का नाही तुम्ही आहे का नाही मी बघ सांगतो तुम्हाला आता पूर्णपणे कालवून घ्या, म्हणजे मिसळ झालं पाहिजे ते चुरी त्याच्यातनी मिसळ झाली पाहिजे. चुरी जर मिसळ जर झाली सगळं कुटारातनी, कुटारात जर चुरी मिसळ जर झाली आहे का नाही एक आणि एक कुटाराचा दाणा आहे का नाही सोडत नाही, पूर्णपणे कुटार खाऊन घेते म्हैसा. म्हशीचं कसं असते की जेवढं खाल्लं तेवढं चांगलं आहे, काही बिन खाव कुटार पण खाल्लं पाहिजे, जा चारा कमी खाल्ला पाहिजे पण कुटार जास्त खाल्ला पाहिजे, त्यामुळं आहे का नाही घट्ट दूध देते. तर हे पूर्णपणे मिसळ करा तुम्ही कुटार पूर्णपणाने. हा बघू शकता तुम्ही असं मिसळ करत राहायचं. थोडासा टाईम जाते पण आहे का नाही दुधाचा आहे का नाही चांगला फॅट लागते. फॅटावर जर दूध असेल तुमचं तर पूर्णपणे ह्या हा ट्रिक वापरा तुम्ही कुटरामध्ये. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आता. त्याच्यानंतर आहे का नाही आपलं याच्यानंतर ढेप येते, तर ढेप कशी मिसळ करायची ती तुम्हाला दाखवतो मी. तर हा बघा पहिले आहे का नाही कुटार तुम्ही आहे का नाही उचलून आहे का नाही डाल्यात टाकून द्या, म्हणजे गव्हाणीत टाकून द्या डाल्याच्या डालं. आपण तुम्ही तर चुरी तर मिक्स केलीच ना, तर त्याच्यानंतर आहे का नाही डाला आहे का नाही तुम्ही म्हणजे बाहेर जात नाही तुम्हाला, दोन दोन खेप मिसळ करायची गरज नाही. डालं तुम्ही गव्हाणीत टाकून द्या. गव्हाणीत डाला टाकल्याच्या नंतर आहे का नाही हा बघा, हा बघा आपल्या तीन म्हशी आहे, तीन म्हशीले तीन डाल्या टाकत आहो आम्ही. हा बिमार हे बिमार होती म्हैस. तर हा बघा तर हे थोडं थोडं आहे का नाही तुम्ही डाल्यातनी वल्ली जे ढेप आहे वल्ली ढेप काढायला सहभागी जाते, म्हणजे आपल्याला समजते की अर्ध अर्ध झालं म्हणून. तर आम्ही आहे का नाही अर्ध अर्ध लिप पुरी ढेप घेतलेली आहे, अर्धी अर्धी ढेपीची ढेप. तर हा बघा आम्ही बाटल्या घेऊन आणल्या आणि ढेप आहे का साईडला ठेवली. आणि त्याच्यानंतर आपण हे ढेप उचलायची. ढेप उचलल्याच्या नंतर आहे का नाही त्या गवंड्यावर, गवंडा म्हणतो हे कुट्टीवर, या कुट कुट्टीवर टाकून द्यायची. तुम्ही म्हणसाल हे काहून नाही, पण जे आहे का नाही हे असं काहून केलं, पण ढेपीचा जर पहिल्यांदा त्याला खाले असलं तर म्हैस आहे का नाही सतावत नाही, मग आपली चांगली उभी राहते, दूध बी देते. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही त्याला मिसळ करा का काही करा ते खाऊन घेते. अशा प्रकारे तुम्ही आपल्या तुमच्या कोट्यामध्ये करा, त्यामुळे आहे का नाही म्हशी आहे का नाही पडकत नाही चांगलं प्रमाणे, पडकल्या नाही पाहिजे म्हशी, त्याच्यामुळे आम्ही असं कुटा टाकतो आणि असं धुवून काढतो. हा माझा कोटा.